नरसय्या आडम हे solapur शहर मध्य विधानसभेचे उमेदवार आहेत. नरसय्या आडम हे प्रचारासाठी बाहेर गेलेले असताना बापूजीनगर येथील घरावर दगडफेक झाल्याचा आरोप होतोय. सोमवारी सायंकाळी 7च्या सुमारास ही दगडफेक करण्यात आल्याचा दावा केला जातोय. आपल्या जीवाला धोका असल्याचं सांगत समाजामध्ये असे उपद्रव करणाऱ्या लोकांवर कडक कारवाई करा अशी मागणी नरसय्या आडम यांनी केली. काँग्रेसमध्ये शहर मध्यच्या जागेवरून रस्सीखेच सुरू होती, मात्र महाविकास आघाडीत ही जागा काँग्रेसने सोडली नाही. त्यामुळे नरसय्या आडम हे माकपकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्या वादातून हा सर्व प्रकार घडला असल्याची शक्यता वर्तवली जातेय.
संध्याकाळी 5 वाजता मी घरातनं निघालो, ऑफिसला गेलो, NDTVला मुलाखत दिली, तिथनं तळभंडारे चौकाच्या सभेला गेलो, त्या सभेपासून भारतनगरच्या सभेला गेलो, भारतनगरच्या सभेनंतर शास्त्रीनगरच्या ऑफिसच्या उद्घाटनाला गेलो, त्यानंतर वीटभट्टीच्या कॉर्नर सभेला गेलो. घरी जाईपर्यंत जवळजवळ 10:45 11 वाजले. परंतु 7-7:30च्या सुमारास बापूजीनगरमध्ये राहणारे स्वतःला काँग्रेसचे पुढारी समजतात असे 2-3 तरुण पोरं दारू पिऊन मनाला येईल तशी शिवीगाळ करणं, घरावर दगड फेकणं, विटाने मारण्याचा प्रयत्न केला असताना तरुणांनी त्याला अडवलं. अडवल्यावर त्यांच्या अंगावर गेला. या दरम्यान अनिल वासम सुद्धा आले होते. अनिल वासमला सुद्धा धक्काबुक्की झाले. वायरलेस गाडी आली, त्या दोघांना घेऊन गेलेले आहेत. माझी मागणी आहे, हा प्राणघातक हल्ला सुद्धा भविष्यकाळात होऊ शकतो, म्हणून इतकी कडक कारवाई करा. नसेल जनता अनावर झालं ते रोखणं माझ्या हातून होणार नाही. म्हणून पोलीस प्रमुखाला माझी विनंती आहे, तातडीने ॲक्शन घ्या. पुन्हा एकदा कुणी अशा पद्धतीचा प्रकार घडू नये, अशा पद्धतीची दक्षता पोलिसांनी घ्यावी असं मी आवाहन करत आहे.
दरम्यान पोलिसांनी दगडफेकीच्या प्रकाराबाबत स्पष्टता घेतली नसल्याचं समोर आलंय. पोलिसांनी या भागात दारू पिऊन गोंधळ करत आल्याचं मान्य करत आरोपींवर गुन्हा दाखल करून कारवाई केल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं.
काल दिनांक 11 नोव्हेंबर रोजी रात्री माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी आमच्या सर्व पथकाला पोलीस ठाणे हद्दीमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कडक गस्त करून कारवाई करण्याचे आदेश दिले होते.
गस्त करीत असताना गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या PSI Shri Shinde आणि आमचे सर्व्हेलन्सचे श्री जाधव व श्री देडे यांना अशी माहिती मिळाली, काही ठिकाणी काही इसम हे बापूजीनगर आडम मास्तर राहत असलेल्या परिसरात सार्वजनिक ठिकाणी दारूच्या नशेत गोंधळ करून असभ्य वर्तन करत आहेत. त्यानंतर आमच्या अधिकारी कर्मचारी तिथे गेले. त्यांना पाहून ते गणेश म्हेत्रे नावाचा इसम हा पळून गेला. त्यानंतर आमच्या पोलिसांनी माहिती काढून त्याला ताब्यात घेतलं आणि दारूच्या नशेत त्या ठिकाणी असभ्य वर्तन केलं म्हणून त्याच्याविरुद्ध मुंबई दारूबंदी कायदा कलम 85(1) अन्वये कारवाई करून त्याला ताब्यात घेतलं. आणि त्यानंतर सदर घटनेबद्दल माननीय ACP Gaware sir, माननीय DCP Vijay Kabade sir आणि माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार सर यांना घटनेची माहिती दिली होती. त्यानंतर आम्ही स्वतः त्या ठिकाणी घटनास्थळी भेट दिली. आमच्या ACP सरांनी घटनास्थळी भेट दिली. रात्री कोणाला काय तक्रार आहे का असं विचारणा केली आणि माननीय पोलीस आयुक्त सर यांनी स्वतः या घटनेची माहिती घेऊन पोलिसांना कडक कारवाईचे आदेश दिले आहेत. सदर इस्माला आम्ही ताब्यात घेऊन दारूबंदी कायद्यान्वये कारवाई केली असून त्यास पुन्हा DCP zone sir माननीय कबाडे सर यांच्या सूचनेवरून आज प्रतिबंधक कारवाई त्याच्यावर करत आहोत.